मे दोन हजार पंचवीस रोजी अ, तिच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली होती. त्या अनुषंगाने पहिल्यांदा आमच्याकडे ए डी आर दाखल झाला आणि त्यानंतर अ, जी पीडित मुलगी आहे तिच्या वडिलांच्या फिर्यादीनुसार ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे आठ म्हणजे गुन्हा तीनशे सहा, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीन पाच अशा प्रकारे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, ह्याच्यामधून अ, जे काही तिचा पती जो होता अथर्व गुजराती, सासरे योगेश गुजराती आणि अ, त्यांची सासूबाई जी आहे मधुरा गुजराती, या तिघांना काल रात्री अ, बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही गुजरात बॉर्डरवरून ॲ- ताब्यात घेतलेलं होतं. आम्ही सकाळी त्यांना अरेस्ट दाखवलेला आहे गंगापूर पोलीस स्टेशन अ, मध्ये आणि आज रोजी कोर्टामध्ये प्रोड्यूस केले असता तिघा जणांनाही, म्हणजे सासू सासरे आणि नवरा, या तिघांनाही दोन दिवसाचा पी सी आर दिलेला आहे. ह्याच्यामध्ये फिर्यादीमध्ये असं होतं की अ, भक्ती गुजराती जी होती तर तिचा जो न- नवरा होता अथर्व गुजराती, हा ह्याचे बाह्यसंबंध असल्यामुळं बऱ्याच वेळा दोघांच्यात वाद व्हायचे. ह्यांचे इंटरकास्ट मॅरेज असल्यामुळं सासू सासऱ्यांचाही वाद होता, त्यामुळे सासू सासरे आणि ह्यांचं पटत नव्हतं. त्यामुळे कंटिन्यू वाद असल्यामुळे ती बऱ्याच वेळेला माहेरी गेलेली होती आणि आता ते वाद विकोपाचे गेलेले होते. गेले दोन तीन महिने सुद्धा ती माहेरीच होती. तिला परत जाऊन आणलं, परत दारू पिऊन तिला मारणं किंवा दारू पिऊन पैशाची मागणी करणं अशा प्रकारचे आरोप हे अ, पीडितेच्या वडिलांनी केलेले आहेत फिर्यादीमध्ये.
मॅडम, खरं तर अ, त्या कुटुंबाचा आरोप आहेत का ती आत्महत्या नाही आहे, हत्या आहे. अ, काय नेमकी अ, पोलिसांचा त्या संदर्भात तपास सुरू आहे?
नाही, पी एममध्ये क्लिअर कट हँगिंग आलेलं आहे
त्या संदर्भात अ, अधिकृत सर्व आलं आपल्याकडे.
आपल्याकडे. हां, अधिकृत पी एम नोट्स आलेले आहेत, त्याच्यामध्ये ती हँगिंग क्लिअर कट.
कुटुंबाकडे आणखी काही पुरावे आहेत ते आपल्यापर्यंत देणार होते. नेमके ते पुरावे आपल्यापर्यंत आले का आणि त्या पुराव्यामध्ये नेमकं काय काय?
नाही, मेन पुरावे म्हणजे आता तिचा भाऊ आणि तिच्या ज्या मैत्रिणी आहेत क्लोज, हां, त्यांच्यासोबत झालेलं चॅट आणि त्यांच्यासोबत तिनं केलेलं जे काही शेअरिंग असेल त्या अनुषंगानं आम्ही आता जबाब नोंदवत आहोत.
यात नेमकी तिच्यावरती काय काय छळ अ, होत होता असं त्याच्यात सांगण्यात आलं?
मग तिच्या ह्याच्या अनुषंगानं कसं, हा बऱ्याच वेळेला त्याच्या कामानिमित्त बँकॉक या ठिकाणी जायचा.
हं, हं, हं.
तिकडचे जे काही फोटो असतील, आता बँकॉकमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात, या प्रॉस्टिट्यूशन या सगळ्या गोष्टी, तर ते फोटो हिला फॉरवर्ड करायचे सगळ्या मुलींच्या बरोबर.
हं. हं, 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 हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे तिथले पण नाही, इथं पण बऱ्याच मुलींच्या बरोबर संबंध, त्याचे फोटो तिला पाठवायचा, ती तिच्या भावाला पाठवायची.
हं. हं, हं, हं.
बऱ्याच वेळेला असं व्हायचं. आणि मग पहिल्यांदा सुद्धा त्याच्या वडिलांचं मत आहे, ज्याला लग्न झालं त्याला मानपानावरून ह्याच्यावरून बऱ्याच वेळेला मागणी किंवा पैशाची मागणी अशा प्रकारे, किंवा हिचं रेग्युलर दारू पिणं, वेळानं घरी जाणं, घरी गेल्यानंतर भांडणं, लहान मुलगा आहे साडेचार वर्षाचा त्याच्यासमोर सारखं वाद होणे, अशा प्रकारचं ह्या गोष्टी घडत होत्या.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. आता जो लहान मुलगा आहे तो त्या बाबतीत काय नेमकी अ, पुढची प्रोसेस असणार आहे?
आता ते बाळ ते बाळ कोणाकडे आहे आता?
आता नाही, आता त्या संदर्भात अर्ज केला होता यांनी की बाबा हे आमच्याकडे अ, ह्याच्या आरोपीच्या वतीने की आम्हाला त्याची कस्टडी मिळावी, परंतु सध्याचं जे एम एफ सी कोर्ट आहे तर त्याला तो अधिकार नाही आहे की बाबा बाळाची कस्टडी कुणाला देणार. तर तो त्यांनी सांगितलं की मी हा रद्द करतोय, फक्त तुम्ही म्युच्युअलमध्ये ठरवून घ्या. तर आता असं ठरलेलं आहे की दहावं आणि बारावं होईपर्यंत तो मुलगा त्याच्या आजोळी जाईल आणि त्यानंतर त्याच्या आत्याकडे जाईल आणि नेक्स्ट फॉरवर्ड म्हणजे त्यानंतरच्या काळामध्ये ज्या त्या कोर्टाला अधिकार आहे त्या कोर्टासमोर तो निर्णय होऊन जाईल.
हं. हं.
हे आरोपी आपण अ, काल पकडले आहे, नेमके कुठे होते, कोणाच्या इथे होते, कसे या ठिकाणी पोहोचले,
नाही, गुजरातमध्ये सापुताराच्या पुढे एका गावामध्ये रेस्ट हाऊसमध्ये होते.
कशी गेले होते काही कोणी
हे नेमकी
नाही, गाडी घेऊन गेले होते, स्वतःची गाडी घेऊन गेले होते. त्यांना मदत, हां, तसं मदतीत नाही, ते गेले होते त्यांचे त्यांचेच आणि तिथे रेस्ट हाऊसमध्ये थांबले होते.
पोलीस पोलीस मदत.
तर आमच्या टीमला त्यांचं लोकेशन सी टॅग मिळालं होतं, तर तिथं जाऊन त्यांना हे केलेलं.
हे नेमकी सु- गुजराती आहे की मराठी आहे नेमकी काय प्रॉपर?
नाही, गुजराती आहेत ते, प्रॉपर गुजराती आहेत, परंतु बऱ्याच वर्षापासून Nashik मध्ये स्थायिक आहेत.
आणि जी सो- म- जी महिला जिने आत्महत्या केली ती गुजराती होती की मराठी होती?
ती ती सोनार समाजाची.
सोनार समाज.
यांचं म्हणजे सतरा अठरा वर्षापासून ते रिलेशनमध्ये आहेत. म्हणजे ते लहानपणापासून एकाच गल्लीत येवल्यामध्ये राहत होते.
Okay okay
म्हणजे पाचवी सहावीत असल्यापासून ते दोघं एकमेकाला होते. लव्ह मॅरेज आहे, घरच्यांनी करून दिलेलं होतं त्यांचं.
okay okay okay
पण घरच्यांचा विरोध होता या लग्नाला आणि त्यानंतर हे लग्न झालं तेव्हापासूनच हा सगळा वाद होता असं म्हटलंय.
हां, दोन हां हां म्हणजे सुरुवातीला विरोध होता, परंतु दोन्ही तयार होऊन लग्न करून दिलं होतं असं.
काय त्या मुला म्हणजे त्या आत्महत्या झालेल्या महिलेच्या पतीला अथर्व गुजरातीला काही घरून असं सांगितलं होतं की हिला सोडून द्या, दुसरं लग्न करतो वगैरे असं, त्यामुळे या महिलेचा छळ होत होता असं काही आलं का समोर?
अजून तरी तसं तपासात काही निष्पन्न झाले नाही. आता आज अरेस्ट झालेले आहेत, दोन दिवसाच्या तपासात तसं काय असेल तर आम्हाला कळून जाईल.
आता पुढची काय पुढे आपण काय तपास तपास करणार?
आता मेन म्हणजे त्यांचं मोबाईलवर ते चॅट आहे, ते महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म,
आता तिच्या मैत्रिणी आहे, तिच्या माहेरच्या असतील, तिचा भाऊ आहे, त्या भावाबरोबर सुद्धा त्या अथर्वचे चॅट किंवा हिचे पण चॅट झालेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
मैत्रिणीसोबत पण तिनं बरंच शेअर केलेलं आहे, आईवडिलांचं जे असेल.
हम्म,
आणि मग सासूसासऱ्यांची पण मोबाईल हे करून त्यांच्या वतीनं म्हणजे त्यांच्या आजूबाजूचे किंवा त्याचे नातेवाईक यांचे साक्षीदारांचे जबाब हे घेतले जातील, त्यातून ते निष्पन्न होईल.
हम्म. यात यात काही आरोपी वाढण्याची शक्यता आहे?
नाही नाही, आरोपी नाही वाढण्याची. ठीक आहे.
एकूण किती पथक होते? कारण मुंबई पोलीस किंवा क्राईम ब्रँच?
एक गुंडाविरोधी पथक, क्राईम ब्रँचचं पथक आणि पोलीस स्टेशनचं पथक, असे तीन पथकं शोध घेत होते.
ओके.
त्याच्यामध्ये.